Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ यांचे काही विचार पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ यांचे काही कोट्स पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ यांचे जे मूल्यवान विचार आहेत, जे दिव्य विचार आहेत, त्यांचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये समावेश केलेला आहे. हे विचार आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून आपण कशा प्रकारे स्वामींची सेवा करू शकतो, आपले जीवन कशा प्रकारे सुखी आणि समृद्ध करू शकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्वामी समर्थ नेहमी आपल्याला सांगतात, कोणतेही कारण असो रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, कारण की मन शांत, शांती व सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. त्यामुळे विचारावरती लक्ष ठेवा. म्हणून विचार बदला म्हणजेच नशीब बदलेल. विचार बदला म्हणजेच स्वभाव बदलतो. स्वभावातील बदलामुळे सवयी बदलतात. सवयी बदलामुळे व्यक्तिमत्व बदलते. व्यक्तिमत्व बदलले की आपले भविष्य आपोआप बदलते. त्यामुळे जो आपण जो विचार करतो तो विचार सुद्धा आपला योग्य असला पाहिजे, सकारात्मक असला पाहिजे, भगवंताच्या दृष्टीनं तो चांगला असला पाहिजे, ज्यामुळे आपलं आयुष्य बदलायला आपल्याला मदत होईल. स्वामी नेहमी सांगतात, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही नेहमी माझ्या भक्तीमध्ये राहा. मी तुमच्या प्रत्येक संकटांवरती नक्कीच तुम्हाला मदत करेल. प्रत्येक संकटांना परतून लावण्याचं कार्य मी नक्कीच करेल. जगाची रीत आहे की जो सरळ मार्गाने चालतो त्याला नेहमीच अपमानाच्या ठेसा लागतात. तरी आपण आपली नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो. म्हणून आपलं आपण आपलं कर्माशी नेहमी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आपल्या कर्मावरती आपला नेहमीच विश्वास असला पाहिजे. आपल्या परमेश्वरी शक्तीवरती, जे आपण याची भक्ती करतो त्या परमेश्वरी शक्तीवरती आपला विश्वास असला पाहिजे. कारण की कर्माचं फळ आपल्याला इथंच भोगायचं आहे. त्यामुळे आपण आपले कर्म व्यवस्थित ठेवले पाहिजे. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये, कारण रानातले तण पिकाचा नाश करते, तर मनातले ताण हा जगण्याचा सर्वनाश करते. आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. त्यामुळं स्वामींची भक्ती, स्वामींचं नामस्मरण हे आपल्या मुखातनं आपल्या हृदयामध्ये नेहमी चालू राहिलं पाहिजे. नशिबाने श्वास सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणींनी रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते, कारण की संकट कितीही आली तरी स्वामी त्यांना परतून लावण्यासाठी आपल्या पाठीशी आहेत. या प्रेरणेने आपल्याला प्रेरित व्हायचं असतं आणि स्वामी नेहमी आपल्या पा-, भक्तांच्या पाठीशी राहत असतात.
घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका, कारण की घरातील म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा की घर श्रीमंताचं आहे. आपल्या आई वडिलांची सेवा करा, त्यांना दुःख देऊ नका, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नये, कारण की त्यांनी तुम्हाला घडवण्याची जी जिम्मेदारी आहे ती पूर्ण केलेली आहे. आता तुमची जिम्मेदारी आहे की तुमच्या आईवडिलांना तुम्ही सुख द्यावं, त्यांचा पालनपोषण जे तुम्ही त्यांनी तुमचं केलेलं आहे, तर म्हातार वयात तुम्ही त्यांचं जे कष्ट आहे ते दूर करण्याचं कार्य करायला हवं. त्यांची सेवा ही परमेश्वराच्या सेवेपेक्षाही मूल्यवान आहे आणि श्रेष्ठ आहे. परमेश्वर स्वतः सांगतात, स्वामी स्वतः सांगतात, माझ्यापेक्षाही श्रेष्ठ तुमचे आई वडील आहे, त्यांची सेवा करा. एक करता तुम्ही माझी सेवा नाही केली तरी चालेल, पण तुम्ही आई वडिलांची भक्ती आणि सेवा केली आहे, त्यांना दुःख देता कामा नये. जर तुम्ही आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणत असाल तर त्या अश्रूचा जो हिशोब आहे परमेश्वर तुमच्याकडनं आज उद्या घेणारच आहे. मला कधीच वाटत नाही समोरच्यानं मला योग्य समजावं, पण गैरसमज करून कधीच चुकीचं ना ठरवावं. मला कधीच वाटत नाही मी प्रत्येक वेळी योग्यच असेन, पण दिखावा करत अप्रमाणिक नक्कीच नसेन. आपण कुठल्याही गोष्टीचा दिखावा करता कामा नये, कारण की तुम्ही प्रत्येक वेळेला योग्य असाल असंही नाही, कधी कधी तुमचंही चुकू शकतं. त्यामुळं तुम्ही तुमच्या ज्या वागणुकीवरती, जे तुमचं बोलणं आहे त्यावरती विचार करणं गरजेचं आहे. समोरचे जर तुम्हाला चार लोक वाईट बोलत असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्यातील जो वाईटपणा आहे त्याला दूर करण्याचं काम केलं पाहिजे. विचाराचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेद मतभेद सुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजेत. तुमचे विचार, तुमची जी सहन करण्याची क्षमता घट्ट असायला हवी. तुम्ही समोरच्याचं ऐकून घेण्याची क्षमता सुद्धा तुमच्यात असली पाहिजे. तुमच्या चुकांवरती तुम्ही स्वतः पांघरून घालता कामा नाही. तुमच्याकडनं एखादी चूक झाली असेल तर त्या चुकीची क्षमासुद्धा तुम्ही समोरच्याकडे मागायला हवी, कारण की परमेश्वर तुमच्या प्रत्येक जी चूक आहे, प्रत्येक जे तुमचे कर्म आहे, त्या कर प्रत्येक कर्माचा हिशेब परमेश्वराकडे आहे आणि त्याचा हिशेब तो आज न उद्या सर्वांकडनं घेणारच आहे. त्यामुळं आपण आपले नित्य सत्यता आणि परमेश्वराची भक्ती सोडता कामा नये. परमेश्वरी भक्ती हीच ह्या जगामध्ये कलियुगामध्ये श्रेष्ठ आहे आणि परमेश्वरी शक्तीवरतीच आपला विश्वास असला पाहिजे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की तुम्ही माझी भक्ती करा, मी तुमच्या प्रत्येक संकटांवरती तुम्हाला धावून येण्याचं कार्य करेल. स्वामी समर्थांचे हे आजचे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला जसा टाइम मिळेल त्याप्रमाणे करत चला. आणि अजून एक तुम्हाला एक दिव्य महामंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा दिव्य महामंत्र भगवान शिव यांचा आहे. ओम श्री वर्धनाय नमः, ओम श्री वर्धनाय नमः या महामंत्र.